Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या तेरा जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेतात नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्याला थोडासा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी bhogichi bhaji आणि तीळ मिश्रित बाजरीची भाकरीचा आस्वाद घेत असतात. आता ही bhogichi bhaji बनवताना आपण कोणत्या भाज्या घ्याव्या तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय व सेवा केल्या तर त्याचे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आता आपण जाणून बुजून काही गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहिती नसेल तर त्यामुळे आपल्याकडनं काही चुका ह्या घडत जातात. तर भोगीच्या दिवशी आपण कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कामं करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान देखील करायचं आहे, कारण भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचे उटणे तयार करायचे आहे. उटणं तयार करण्याकरता आपल्याला थोडेसे सफेद तीळ घ्यायचे आहेत. अगोदर हे तीळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदही टाकायची आहे आणि आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ करण्याच्या अगोदर आपल्याला उटणं हे आपल्या शरीराला लावायचं आहे. असं केल्यामुळे आपल्यामध्ये असलेली जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते असे म्हटले जाते.
प्रत्येक भागाच्या हिशोबाने वेगवेगळी ही पद्धत असते. आता तुमच्या इथे जी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्हाला भोगीचा सण हा साजरा करायचा आहे. तसेच आता ते उटणे लावून झाल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्येही थोडेसे सफेद तीळ टाकायचे. तसेच थोडंसं आपल्याला गंगाजलसुद्धा टाकायचं. गंगाजल टाकल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. तसंच आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच या दिवशी आवर्जून घरातल्या प्रत्येक सदस्याने केसावरून पाणी टाकायचं आहे. असं केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता दूर होते, पण आजारपणही दूर होतं. आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपल्याला शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहेत. आता आपल्याला bhogichi bhaji ही बनवायची आहे. आपल्याला सकाळीच ही bhogichi bhaji जी आहे ती तयार करायची आहे, कारण या भाजीचा आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर या भोगीच्या दिवशी अनेक भाज्या एकत्रित केल्या जातात आणि यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, फ्लावर आदी भाज्यांचा वापर हा केला जातो. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकर ही बनवली जाते. आता ही बाजरीची भाकर बनवत असताना आपल्याला त्या बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत आणि पीठ मळायचं आहे, किंवा अगदी तुम्ही भाकरी तयार झाल्यानंतर त्यावर तीळ टाकू शकतात. तीळ लावलेली बाजरीची भाकरी आपल्याला या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा आहे. तसेच यासोबत लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. आता बऱ्याच ठिकाणी बाजरीची भाकरी आणि bhogichi bhaji बनवत असतो, ती सुगडमध्ये टाकत असतो. मग अगोदर आपण सुगड स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यामध्ये जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडमध्ये तुम्ही बाजरीची भाकरी आणि bhogichi bhaji टाकून नैवेद्य हा दाखवायचा आहे. आता संपूर्ण दिवसभर रात्रभर हा नैवेद्य आपल्याला तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो, अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता तुमच्या इथे जशी पद्धत आहे तसा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. भोगीच्या भाजी बनवताना त्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या भाज्यांचं सुद्धा खूपच महत्त्व आहे. वांग हे वातुळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नये असे सांगण्यात येते. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचे भरीत व वांग्याची भाजी खाणे आरोग्यासाठी फायदेशीर ठरते.
तसेच शेंगदाणा आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत मिळते. तसेच या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीरात उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळवण्यासाठी bhogichi bhaji करण्यात येते. तसंच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत मिळते. तसेच या पदार्थसोबत बाजरीची भाकर बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारे आणि कफनाशक असा बाजरीचा हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचं पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी सासूरवाशीन मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. वर्षभर काही चुकलं असल्याने तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावं अशी शुभेच्छा देखील दिल्या जातात. आता bhogichi bhaji तयार करून झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा हा घ्यायचा. आता हा दिवा तुम्ही मातीची पंती घेतली किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आहेत. मग आपल्याला त्यावर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. आता ह्या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा तूप घातलं तरीही चालणार आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आणि थोडेसे आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत. आता तुम्ही अकरा किंवा एकवीस तीळ जे आहेत ते तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकू शकतात. आता हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवांना नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तिथेच बसून ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे भोग आहेत, संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. तसेच या दिवशी विष्णू विष्णू सहस्त्रनामाचे पठण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुम्हाला जर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन हे अजिबात करायचे. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, मदिरा, अंड्यांचं सेवन हे आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. तसेच या दिवशी मसूरच्या भाजीचं सेवन करण्याला सुद्धा सक्त मज मनाई आहे. तुम्ही अगदी bhogichi bhaji बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मसूरची भाजी अजिबात टाकायची नाही किंवा भोगीच्या भाजीसोबत खिचडीही बनवली जाते तर त्या खिचडीमध्ये आपण डाळी ह्या वापरत असतो तर त्या डाळींमध्ये आपल्याला चुकूनही मसूरच्या डाळीचा समावेश हा करायचा नाही आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.